खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Bharatiya Janata party Bhajap महिला आघाडीतर्फे महिला दिनाचे औचित्य साधून मिरज हायस्कूल मिरज येथे नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आणि आदर्श महिलांचा सत्कार मिरज हायस्कूल मिरज येथे अलोट उत्साहात पार पडला. प्रथम क्रमांक बक्षीस माधुरी भरत पाटील, द्वितीय क्रमांक बक्षीस चैताली सतीश अभ्यंकर, तृतीय क्रमांक बक्षीस प्राजक्ता विनायक हंडीफोड, चतुर्थ क्रमांक बक्षीस वर्षा कैलास पाटील, पाचवे क्रमांकाचे बक्षीस रुपाली मल्हारी सरगर. व्यासपीठ स्त्रीत्वाच्या सशक्तीकरणासाठी, उत्साह, आनंद आणि नाविन्यासाठी महिला दिनानिमित्त आयोजित करण्यात आला. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र चित्राताई वाघ, एम एस ई बी संचालिका नीताताई केळकर, सौ सुमनताई खाडे तसेच भाजप महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये विजयी महिलांना पहिले बक्षीस सव्वा तोळे सोने, दुसरे बक्षीस एक तोळे सोने, तिसरे बक्षीस अर्धा तोळे सोने, चौथे बक्षीस L E D T V, पाचवे बक्षीस फ्रीज तसेच दहा नग नथ, पन्नास पैठणी, पन्नास नऊवारी साड्या असे बक्षिसांचे वाटप करण्यात आले. चित्रा वाघ म्हणाल्या, मोदी सरकारच्या काळात महिला सक्षम झाले आहेत. महिलांना आरक्षण, एस टीमध्ये सवलत, अन्न सुरक्षा योजना, मातृत्व योजना अशा अनेक योजनांचा लाभ महिलांना होत आहे. या कार्यक्रमास महिलांची संख्या लक्षणीय होती. झिंगाट गाण्यावर सर्वच महिला थिरकल्या. Sunil Patil, seven star news, Miraj.